आज मी बनवणार आहे चपात्याचे किंवा पोळे, आपण साधे पोळ्याचे तुकडे बनवणार आहे. तर हे बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता हे चपात्या मस्त असे बारीक करून घेतलेलं आहे. त्यासाठी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. इथं हे लसूण बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता तेलामध्ये शेंगदाणे टाकून घेत आहे मी. तेलामध्ये मोहरी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरे. तर ते रंग, हिरव्या मिरच्या आणि कांदा, भरपूर सारा लसूण बारीक करून घेतलेला लसूण, कढीपत्ता ते पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे खाताना हे शेंगदाणे आणि कांदा हे छान लागते. हळद टाकून घेतलेली आहे, थोडी लाल चटणी टाकलेली आहे. बारीक करून घेतलेले तुकडे आहेत चपातीचे, ते टाकून घेत आहे. असे मिक्स करून घेते आणि गरमागरमच खायचे. टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो टाकलं ना छान लागते, तर टोमॅटो टाकून घ्या आवडत असेल तर. तर आता छान मिक्स करून घेतले. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
तर तुकडे आता हे खाण्यासाठी तयार आहेत. पाहू गरमागरम. तर आता आपले हे तुकडे खाण्यासाठी तयार आहेत. या खायला गरमागरम चपातीचे तुकडे. या तुकडे खायला गरमागरम. तर तुकड्यासोबत काकडी आणि लिंबू.